हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण दीपावलीसाठी चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी आपण भाजके पोहे घेतलेले आहेत अर्धा किलो. ते आपण स्वच्छ चाळून वाळवून घेतलेले आहेत 1 तास उन्हात ठेवून. त्याच्यासाठी आपण बेसन पीठ घेतलेले आहे 4 वाट्या, मका पोहे घेतलेले आहेत आपण पावशेर, चणा डाळ घेतलेली आहे 1 वाटी, सुहानाचा चिवडा मसाला घेतलेला आहे आपण 1 पॅकेट, त्याच्यानुसार चवीनुसार मीठ, लाल काश्मीरी रेड मिरची पावडर, ओवा, जिरे आणि धनेपूड बेसन पिठात टाकण्यासाठी 2 चमचे आपण मोहरी वापरणार आहोत, 2 चमचे जिरे, हळद, 1 वाटी शेंगदाणे, कढीपत्ता 1 वाटी आणि 20 ते 22 आपण पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाही आहेत. आपण हे धुवून सर्व कोरडं करून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला बेसन पीठ तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा आपण हळद घालून घेतलेली आहे, धने जिरे वापड 2 चमचा घेतलेले आहे, ती घालून घेतलेली आहे. आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्याच्यामुळे आपण 1 चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे सर्व सुके जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून आपण त्याचा एक डो बनवून घेणार आहोत. तो डो जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, आपण असं मीडियम साईज असं बनवून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि आणखीन एकदा ते असं फेटून घेणार आहोत. जसे हवा आहे तसं आपण पाणी घालायचं आणि ते घट्टसर डो बनवून ठेवायचा. तर आपला डो बनवून तयार झालेला आहे. आपण गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की आपण ज्या पापड्या घेतल्या होत्या मका पापडी, आपण ती त्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली पापडीचा एक थोडीशा टाकून पाहिल्या होत्या आपण, त्या पण तळून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर ना आपण आता उरलेल्या सर्व अशाच पद्धतीने आपण सर्व तळून घेणार आहोत. पापडी तळताना फुल गॅस करायचं एकदम. आपण ही पापडी फुल गॅसवरती तळून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता छान तळून झालेली आपण अशी काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे बेसन पीठ शेवेसाठी मळून ठेवलं होतं ते आपण शेवग्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि आता आपण ते तेलामध्ये त्याची शेव बनवून घेणार आहोत. आता आपला शेवेचा पहिला वेढा बनवून झालेला आहे. आता आपण ते शेव पलटी करून तेलामध्ये छान अशी दोन्ही साईडनं तळून घेणार आहोत.
मीडियम साईजची शेव काढायची, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. चिवड्यामध्ये मीडियम साईजची शेव लागते. आता आपला पहिला शेवेचा एक विडा काढून झालेला आहे. आपण आता उरलेल्या सर्व शेव अशाच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण परत शेव तेलामध्ये आपण शेवग्याच्या साहाय्याने सोडून घेणार आहोत. आता आपली शेव अशा पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. आपण आता हा शेव बनवून घेतलेली ती परत आपण एकदा फुल गॅसवरती आपण तळून घेणार आहोत. आपण एका साईडने छान आपली शेव तळून झालेली आहे. पण आता ती शेव पलटी करून दुसऱ्या साईडने आपण दोन्ही साईडने छान असे तळून घेणार आहोत. आता आपली तळलेली शेव आपण काढून घेणार आहोत झाऱ्याच्या साहाय्याने. आणि आपण तेच ते तेल आहे असेच त्याच तेलामध्ये आपण उरलेला आपण तळून घेणार आहोत. आता आपण सुरुवातीला शेंगदाणे तळून घेणार आहोत. एक वाटी शेंगदाणे घेतले होते ते त्या तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. आपण ते शेंगदाणे तेलामध्ये घालून घेतलेले आहे. तेल छान तापलं होतं त्याच्यामुळे आपले शेंगदाणे छान असे पटकन तळून तयार होतात. आता आपले शेंगदाणे छान असे तळत आहेत. आपण आता ते शेंगदाणे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. थोडे थोडे कसे करून असे तेल त्यातलं नितळून घेऊया. आता आपले सर्व शेंगदाणे तेलामधले आपले काढून झालेले, आपण त्यातलं निम्मं असं तेल काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल आपण फोडणीसाठी ठेवलेलं आहे. ते तेल छान तापले की त्याच्यामध्ये आपण 2 चमचे मोहरी, मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये 2 चमचे जिरे, जिरे छान फुलले की आपण त्याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या कट करून घेतलेल्या होत्या त्या मिरच्या पण छान अशा खरपूस पचवून घ्यायच्या, जास्त पण ओलसर ठेवायच्या नाही. मिरच्या पचत आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये एक वाटी कढीपत्ता घेतला होता, तो कढीपत्ता पण त्याच्यामध्ये आपण सर्व घालून घ्यायचा आणि छान असा हलवून पचवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आपला आता कढीपत्ता आणि मिरचीचा कलर चेंज झालेला आहे. आपण अजून त्याला 5 मिनिट असेच तेलामध्ये परतून घेणार आहोत. आपले 5 मिनिट झालेले आहेत. आपण त्याच्यामध्ये 1 चमचा हळद घातल्यानंतर आपण परत 2 मिनटं हलवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा मीठ, आपण शेवेमध्ये पण घातलं होतं मीठ, त्याच्यामुळं मीठ घालताना आपण लक्षात ठेवा की शेवेमध्ये पण घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा काश्मीरी रेड मिरची पावडर घातलेली आहे.
हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपली फोडणी तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे घालून घेणार आहोत. ते शेंगदाणे घालून झाल्यानंतर आपण शेंगदाणे पण त्याच्यामध्ये हलवून घेणार आहोत. त्या शेंगदाण्यांना तिखट, हळद आणि मीठ त्याचं कोटिंग तयार होतं. आता आपण हे सर्व आपलं हलवून मिक्स करून तयार झालेलं आहे. आपण आता गॅसवरती लाह्या गरम करायला ठेवूया. आपण एक टोपामध्ये लाह्या घेतलेल्या आहेत, ते छान अशा हलवून गरम करून घ्यायच्या. आता आपल्या लाह्या गरम करून झालेल्या आहेत. आपण त्याच्यामध्ये जे आपण उरलेल्या लाह्यांना वगैरे हळद मीठ लावून घेणार आहोत. आता एक चमचा हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार लाह्यांच्या चवीनुसार लाह्यांपुरतंच आपण मीठ टाकून घेणार आहोत. आणि जो आपण सुहानाचा चिवडा मसाला घेतला होता तो चिवडा मसाला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. नंतर चिवडा डाळ घालून झाल्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व आपण उलथण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून झाले की आपण जी फोडणी बनवून घेतली होती ती फोडणी त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. फोडणी सर्व त्याच्यामध्ये आपण ओतून घ्यायची. फोडणी घालून झाल्यानंतर आपण ते सर्व आपण उलथण्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. शेंगदाणे, जिरी, मोहरी, कढीपत्ता, मिरची याची फोडणी केली होती ती आपण त्या चिवड्याला मिक्स करून घेणार आहोत चोळून. आपण आता हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले सर्व लाह्यांना हे सर्व मिक्स करून झालेले आहे. ते आता उरलेलं आपण आता शेव आपण त्याच्यामध्ये शेव घालून घेणार आहोत. जी आपण तळून घेतलेली शेव आहे ती शेव आपण फोडून त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने शेव अशी सुट्टी अशी करून घ्यायची. त्याच्यानंतर ना आपण जी पापडी तळून घेतलेली आहे ती तळून घेतलेली पापडी, मका पापडी, ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यावरतून आपण परत पुन्हा एकदा चिवडा मसाला घालून घेणार आहोत. आणि आपण पुन्हा एकदा हे सर्व आपण उलटण्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहोत. आणि हे सर्व शेव, पापडी आणि लाह्या हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. एकसारखं आपण हलवून घ्यायचं हे सर्व, म्हणजे मिक्स होतं. आता आपला भाजक्या पोह्यांचा दीपावलीसाठी चिवडा बनवून तयार झालेला आहे.
आता आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. खूप सोपा आणि टेस्टी आहे.